सुटला सुटला या मैदानाचा फायनल फेरा सुटला. माग क्वार्टर फायनलचे गाडी मालक गाड्या लावून घ्या. श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य दिवड दिडवाघवाडीकरांचं मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरामध्ये कोण होतोय? प्रथम क्रमांकाचा मानकरी. लढत चालू आहे. अलीकडं बादल, पलीकडं आड्याल रायबान पक्षा, पलीकडं बादल विराट आणि त्याच्या पलीकडं रुद्रा आणि पिस्टन. लढत पाहायला मिळाली. निकाल गेला स्क्रीनकडं. हा झेंडेवाले क्वार्टर फायनलच्या गाड्या लावून घ्या. क्वार्टर फायनलच्या गाड्या लावून घ्या. तास क्रमांक 1 वरती नागोवर्सन विराज बनगर ढोकमोडकर, 2 वरती आहे तुळजाभवानी कैलासवासी दादासाहेब कापसे दसूरकरांचा माने आणि पिस्तूल, 3 वरती मारुती या प्रसन्न समाधान मित्र मंडळ गिरवी चेतक आणि रायबा. तास क्रमांक 4 वरती दादासाहेब काटकर आनंदनगर बाजा आणि कारतूस. आणि सामन्यातली गाडी दोघात संगनमत झालं. आई तुळजाभवानी सण रेणुका माता सण अनिकेत रणखांबे दसूर यांचा राजा आणि भरतनाथ तुसना पैलवान अक्षय भैया मोहिते टळू यांचा पिस्टन. तास क्रमांक 5 वरती सार्थक मध्ये जाखणगावकरांचा चिमण्या आणि पुसेगावकरांचा शंभू. तास क्रमांक 6 वरती नितीन दत्तू सरगर यांचा या ठिकाणी एकसरकरांचा बाजीराव आणि कोरेगावकरांचा गरुडा. आणि तास क्रमांक 7 वरती सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरेवाडी घानंद, सनी शेठ जहांगीर शेठ खरसुंडी पॉवर प्लस करार आराधना बार खरसुंडी खटावकर. हा या मैदानाचा क्वार्टर फायनल लावून घ्या आणि गाड्या सोडा. अय मैदानात येणार या माग.